काही समाजाला वाटतं की आम्हाला, मराठा समाजाला वाटतं आम्हाला आरक्षण मिळावं, धनगर समाजाला वाटतं आम्हाला आरक्षण मिळावं, ओबीसी समाजाला वाटतं की आरक्षण द्या परंतु आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागून देऊ नका. आदिवासी समाजाचं म्हणणं तेच आहे की कुणाला आरक्षण द्यायचं ते द्या, परंतु आमच्या हिश्श्यात कुणाला टाकू नका. असे प्रत्येकाची मतं आहेत, प्रत्येकाचे विचार आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे, प्रत्येकाला आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार दिलेला आहे, ते त्याला स्वातंत्र्य आहे. शेवटी पुढं सगळे बसून त्या ठिकाणी निर्णय घेत असतात आणि त्याच्यामुळं आत्ताचं वातावरण अशा पद्धतीचं आहे. आता काहींनी वेगळ्या प्रकारची भूमिका मांडलेली आहे की बाबा आता आम्ही मुंबईला जाणार. मित्रांनो, बारामतीकरांना अनेक वर्ष माहिती आहे की तुम्ही 91 पासून मी माझ्या राजकारणाची सुरुवात खासदार म्हणून केलेली असली तरी मी 87 पासून खरेदी विक्री संघामध्ये काम करायला सुरुवात केली. अनेक वडीलधाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली, अनेक तरुणांच्या मदतीतनं मी त्या ठिकाणी काम करत होतो. सुरुवातीला छत्रपती सहकारी साखर कारखान्याने मला संचालक पदाची संधी दिली आणि आज 3 दशकाच्या राजकीय वाटचालीच्या नंतर मी उपमुख्यमंत्री पदापर्यंत येऊन ठेपलो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.